सह्याद्रीच्या अतिउच्च शिखरांवर विराजमान झालेल्या गडकिल्ल्यांच्या पंक्तीतील किल्ले सर करायला कोणाला नाही आवडत. कित्येक डोंगर, नदीनाले, जंगलं पार करत या किल्ल्यांवर आपण जेव्हा पोहोचतो तो आनंद काही वेगळाच असतो. मनाला मंत्रमुग्ध करणारा हरिश्चंद्रगड हा याच पंक्तीतील एक किल्ला. नमस्कार, मी सोना. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत प्रत्येक ऋतूत आनंद देणारा हरिश्चंद्रगड. नगर, पुणे व ठाणे या तीन जिल्ह्यांच्या सीमेवर माळशेज घाटाच्या उत्तरेस हरिश्चंद्रगड उभा आहे. गडावर जाण्यासाठी अनेक वाटा आहेत, पण सोयीची वाटेने आम्ही चाललो आहोत. या वाटेने जाण्यासाठी आपणास पुणे, ओतूर, राजूर मार्गाने गडपायथ्याचे पाचनई गाव गाठावे लागते. इथून 2 तासात आपण गडमाथ्यावर पोहोचू शकतो. नवख्या ट्रेकर्ससाठी ही वाट सोपी आहे. पुणे ते पाचनई गाव अंतर 165 किलोमीटर आहे, तर मुंबई ते पाचनई अंतर 180 किलोमीटर इतकं आहे. रात्रीच प्रवास सुरू झाला होता. सकाळी 5च्या आसपास आम्ही पाचनई गावात पोहोचलो. फ्रेश होऊन ट्रेकसाठी निघणार होतो. त्याआधी ट्रेकबद्दल थोडी माहिती आणि पूर्ण टीमचं इंट्रोडक्शन घेण्यात आलं आणि ट्रेकला आम्ही सुरुवात केली.
काय आपण एक पुढील 15-16 तास सोबत असणार आहोत. रात्री आपण
मी प्रॉपर पंढरपूरचा आहे आणि मी बाय प्रोफेशन सॉफ्टवेअर इंजिनियर आहे.
वा वा.
तर जय शिवराय मंडळी, आपला आज हरिश्चंद्रगड हा ट्रेक आहे आणि पाचनई हे जे गाव आहे, बेस विलेज हरिश्चंद्रगडचं, तिथून आपण हा ट्रेक स्टार्ट केला आहे. आपले आजचे पार्टिसिपंट्स, आज आपण दुर्गजागर या टीमसोबत ट्रेक करत आहोत. तर जवळपास 2 ते अडीच तास, अडीच तास, अडीच तासचा हा ट्रेक आहे.
अडीच तास.
ट्रेकमध्ये खूप धमाल मस्ती आणि खूप असं स्थापत्यकलेचं वैशिष्ट्य असणारा हा हरिश्चंद्रगड आपण पूर्ण पाहणार आहोत. तर स्टे ट्यून. सकाळच्या धुक्यात नटलेलं पाचनई गावचं सौंदर्य न्याहाळत आम्ही निघालो. थोडं चालून गेल्यावर डांबरी रोड संपतो. या कमानीतून गडाची मळलेली वाट आपण पकडायची. काही लोक मनसोक्त निसर्गाचा आनंद लुटत होते. पुढे गेल्यावर आपल्याला हा माहितीपूर्ण बोर्ड दिसतो. त्याच्यावर किल्ल्यावर असणाऱ्या महत्त्वाच्या ठिकाणांची माहिती आहे. निवांत छान ट्रेक करत निसर्गाचा आनंद घेत आम्ही पुढे चालत होतो.
गाईज, वातावरण बघा, सगळीकडे धुकं पसरलंय, धबधबे आणि पाऊस तसा कमीच होता, त्यामुळे चालणं थोडं सोपं झालं. गडाच्या काही ठिकाणी चढणीला लोखंडी शिड्या लावलेल्या आहेत, त्यामुळे तेथूनही चालणं अगदी सोयीस्कर झालं. वर चढून गेल्यावर उंच पाषाणातील मोठ्या कोरलेल्या गुहा दिसतात. आज आपल्या सोबत आहेत सोहन भाऊ. सोहन भाऊ, कसं वाटतंय ट्रेक करताना?
खूप छान वाटतंय.
पाऊस बिऊस मस्त.
खूप दिवसानंतर आलेलो आहे हरिश्चंद्रगडावर.
हरिश्चंद्रगड विषय विषय.
खूप छान.
कोकणकडे पाहायचं आहे आपल्याला.
हो.
आणि थांबा एक मिनिट, तुम्हाला पाऊस दाखवते. आपण असं चाललोय इकडून असं.
चल लवकर, ब्ल्यू शर्ट, चल लवकर.
तर आता आपण अर्ध्यापेक्षा अंतर कव्हर केलेलं आहे आणि आज पावसाचा पण जोर थोडाफार, म्हणजे जास्त नाही आहे पण असं कमी पण नाही आहे, रिप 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 चालूच आहे. आणि आपल्यासोबत छोटे छोटे लहान मुलं, कॉलेजची मुलं सगळे आहेत. <laughs> आणि आतापर्यंत ट्रेक भारी छान झालाय. कसं वाटतं पावसात? भिजा. फक्त फोर्ट्स, किल्ले, वास्तू बघणार आणि आपण निसर्गाचा पण अनुभव घेताना तर ना. आपल्यासोबत कोण आलाय बघा, प्रॉपर सिनेमॅटिक.
मग गडावर जाताना अनेक छोटे मोठे धबधबे आहेत. काही लोक त्यामध्ये आनंद घेताना दिसले. थोडं पुढे गेल्यावरती एका झऱ्यावरती एक लोखंडी पूल आहे. थोडं निवांत तिथं बसल्यावर तेथील मी शांतता अनुभवली आणि तिथेच बसून राहिले काही वेळ. हा आहे केदार. ट्रेकमध्ये त्याची आणि माझी ओळख झाली आणि आम्ही छान फ्रेंड्स झालो.
अहो, इथं गेलो ना.
आपण ऑलमोस्ट माथ्यावरती पोहोचले. एक ब्रेक चाललाय.
अरे ऐक ना, जाऊ ना. थोड्यासाठी कशाला थांबताय, चला.
आता दादांनी म्हटल्याप्रमाणे आम्ही थांबलो नाही, आम्ही गडमाथ्यावर आलो. ढगांची चादर, सोनकीचा बहर आणि धुक्यात लपलेलं तारामती शिखर, हा नजारा बघण्यासारखा होता.
अच्छा.
दुरूनच काळ्या पाषाणातील हरिश्चंद्रेश्वराचे देखणे मंदिर नजरेत येत होते. त्याखाली दिसणारी केदारेश्वराचे लेणेही आपल्याला पाहायचे होते. तर इथे तुम्हाला खायचे पण ऑप्शन दिसतील. जर नाश्ता करून आला नसाल तर ट्रेक करून झाला तुम्हाला नाश्ता पण इथे करता येईल.
चल इकडे.
नाश्ता चेहरा बघा नाश्त्यासाठी. आम्ही गडावरच नाश्ता करणार होतो. नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही पूर्ण गड पाहायला निघणार होतो. हरिश्चंद्रेश्वर मंदिराजवळच मंगळगंगा नदीचा उगम होतो. मंदिरासमोरूनच ओढ्याच्या स्वरूपात ही नदी वाहते. मंदिर परिसरात अनेक छोटी मंदिरं, पाण्याची टाके, शिल्पशिलालेख आहेत. हरिश्चंद्रेश्वराच्या मंदिराच्या समोरच असणाऱ्या छोट्या मंदिरांपैकी असणारं हे एक मंदिर. पाऊस असल्याने मंदिराच्या आत पाणी साठलेलं दिसतं. अशी अनेक मंदिरं, छोटी मंदिरं आपल्याला इथं पाहायला मिळतात. मंदिराच्या प्रवेशद्वारात दोन्ही बाजूला कीर्तिमुख आहे. पाऊस पडल्यामुळे कृपया तुम्ही काळजी घ्या, नाहीतर असं काहीतरी नक्कीच घडतं.
हे मंदिर म्हणजे स्थापत्यकलेचं एक उत्तम उदाहरण. मंदिर पाहत असतानाच वैभव सर आणि प्रभुराज सरांनी उत्तम माहिती दिली.
गडावर हरिश्चंद्रगड हा खूप मोठा गड आहे. गड इन the sense multiple वेगवेगळ्या माउंटन्सनी. आणि जर आपण कोकणकडेच्या बाजून नळीची वाट, माकडनाळ तिकडून आलो तर आपण ठाणे जिल्ह्यातून येतो. अशा तीन बाजूंनी तीन वाट आहेत. हरिश्चंद्रगडला ऑलमोस्ट तिथं सांगितलं की 25 वाट आहेत. त्यातली आपण आलो ही सर्वात सोपी वाट आहे. ठीक आहे. त्याला कमीत कमी तसं लॉजिकली पाहिलं तर एक तास खूप झाला वगैरे यायला. ठीक आहे. आणि बाकीच्या ज्या वाट आहेत रेंज लाईक माकडनाळे, तारामतीची गड आहे, 14 ते 16 तास लागतात. आणि तिथे रोप वगैरे लावायला लागतो, रॉक क्लाइम्बिंग करायला लागतं. पण त्या वाटा आहेत आणि ॲक्टिव्हली चालतात विंटर्समध्ये. ठीक आहे. तर आता हरिण जातात, पण माळशेज घाटाला पायवाट पण आहे, मोठ्या पायऱ्या आहेत, त्या गणपतीचं मंदिर आहे, ठीक आहे, शिल्प आहे. तर अशा काही वाट आहेत, म्हणजे नाणेघाट झाला, इथं माळशेज घाट आहे, त्याच्या पलीकडे बोरांड्याचं दार आहे. तर अशा
त्या वारीमध्ये सगळ्या प्रकारची लोक सामावून घेतलेली असतात. तर हरिश्चंद्रगड ही दुर्ग भ्रमंती करणाऱ्यांची दुर्ग पंढरी म्हणलं जातं. तर ते का? कारण जर तुम्ही हरिश्चंद्र गडावर येत असेल, कुठलाही माणूस येऊ द्या, तो हरिश्चंद्र गडावर आल्यावर खुशच होतो. त्याचं रिझन सांगतो. ज्याला इतिहासात आवड आहे त्याला इतिहास बघायला भेटेल, मंदिर भेटेल, गुहा भेटतील, अनेक शस्त्र म्हणजे शिल्पशास्त्रांमधला तुम्हाला अभ्यास भेटेल. जर एखाद्या बायोग्राफीतला माणूस असेल की ज्याला बायोलॉजीचं नॉलेज असेल, तुम्ही जर बघितलं तर गडावर वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आहेत. जर तुम्ही पावसाळ्यात आला तर तुम्हाला वेगळ्या प्रकारच्या वनस्पती दिसतील. तुम्ही हिवाळ्याच्या काळात आला तर हिवाळ्यात उमलणाऱ्या काही पेशीज आहेत इथं. उन्हाळ्यात आला तर तुम्हाला एक अशी आगबत्ती नावाचा एक प्रकार भेटतो, जो आपण काडीपेटी विझवल्यानंतर जे लाल राहतं जरासं विझवल्यानंतर, सांगू शकेल. आता सगळ्यांना माहिती आहे, आपल्याकडं पुराणात कथा होऊन गेल्या की राजा हरिश्चंद्र. आता हा राजा हरिश्चंद्र कोण होता? तर रामाच्या वंशातला एक राजा हरिश्चंद्र होता की तो एवढा सत्यवान होता किंवा त्याच्या शब्दाला किंवा त्याच्या दातृत्वाला एवढी किंमत होती की एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या साधूला जरी त्यांनी स्वप्नात जरी वचन दिलं तरी स्वप्नातलं सुद्धा वचन तो पूर्ण करायचा. तसेच विश्वामित्र नावाचे एक साधू होते, त्यांनी हरिश्चंद्र राजाच्या स्वप्नात जाऊन त्याच्याकडून मागून घेतलं की तुझं राज्य दे मला, आणि त्याला त्याकडे काहीच राहिलं नाही. मग त्यानंतर हरिश्चंद्र राजाला काय करायचं, आपलं राज्य गेलं, सगळं गेलं, त्यानंतर पर्याय काय, म्हणून त्याला डोंबा घरी पाणी भरायची त्यांनी सुरुवात केली. डोम म्हणजे काय, तर ही सगळी कथा अयोध्या, वाराणसी ह्या भागात झाली. तर डोम हा राजा होता वाराणसीचा. जर तुम्ही सगळ्यात जर बघितलं, म्हणतात जगात सगळीकडे जावा, म्हणजे तीर्थाटन करा, पण मरायसाठी तुम्हाला वाराणसीत यावं लागतं. म्हणजे जर तिथं मरण पावलं किंवा तिथं दहन केलं तर त्याचा आत्मा डायरेक्ट स्वर्गात जातो. ही आपली पुण्यात्मा किंवा स्वर्गाची ही कन्सेप्ट आहे. त्यासाठी म्हणजे त्याला आपल्या मुलाच्यासाठी त्याला आपली बायको विकावं लागली तिकडे राजाकडं. म्हणजे एवढा होता की त्यांनी आपलं हरिश्चंद्रगड काय शिकवतो तुम्हाला? त्याग शिकवतो, समर्पण शिकवतो, कष्ट शिकवतो, नीतिमत्ता शिकवतो, प्रेम शिकवतो आणि तुम्हाला सगळं शिकवतो. डुक्कर आहे. रानडुकराची शिकार करताना ह्याचा मृत्यू झाला. हा गेल्यानंतर ह्या स्वर्गात अप्सरा आल्या, त्याच्यावर हार फुलं वाहतात आहे. आणि तो स्वर्गात गेला. स्वर्गात नंतर त्याला हो जो बुचडावाला ह्या दिसतो त्याला, हे टोपी दिसते बघा तुम्हाला, हा शिवाचा गण आहे.
हम्म हम्म.
त्याच्या हस्ते त्याच्या हातात घंटा आहे, ही घंटा वाजवतोय आणि जो आला तो ह्याच्या मागं बुचड आहे, ह्याच्या मागं बुचड आहे, ह्याच्या मागं बुचड आहे. म्हणजे त्याची स्टाईल आहे, तोच वीर दाखवलाय आणि त्याच्या वर पद्धतीने नेलाय आणि स्वर्गात जाऊन स्वतः शंकराच्या गणाच्या हस्ते ह्या सगळ्याची पूजा करायची.
हा. पूजा केली जाते.
आणि तिने हा कोपरापासून दुमडलेला हात आहे. आपण बायकांना आशीर्वाद काय देतो? अखंड चुडांकृत, म्हणजे ज्या बाईला अखंड सौभाग्य राहावं म्हणून ती नवऱ्याबर सती गेली, म्हणून तिचा हा हात कोरला, त्यात बांगड्या हातात.
हम्म. हम्म.
तिची कीर्ती कधीपर्यंत राहील? तर जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तो.
सूर्यचंद्र राहील. हा. हा ना, जरा थोडस. आता आपलं हे मंदिर पाहून झालं. मंदिरासमोरून मंगळगंगा वाहते. या प्रवाहाबरोबर थोडं खाली उतरल्यावर केदारेश्वराची लेणी लागते. या केदारेश्वर लेण्यात मधोमध 7-8 फूट उंचीचे शिवलिंग असून सभोवती कमरे एवढे थंडगार पाणी आहे. हे लेणे 3 खांबांनी तोडलेले असून त्यातील 2 खांब अर्धवट भग्नावस्थेत आहेत.
केदारेश्वराचे लेणे पाहून झाल्यावर मंदिराच्या बाजूला 14 कोनडे असलेली विष्णुतीर्थ नावाची सुंदर पुष्करणी आपले लक्ष वेधून घेते. या पुष्करणीच्या प्रत्येक कोनाड्यात आधी विष्णूच्या वेगवेगळ्या मूर्ती होत्या, पण यातील एक दोन मूर्ती चोरीला गेल्याने बाकीच्या मूर्ती येथून काढून हरिश्चंद्रेश्वर मंदिरातील लेण्यात सुरक्षितपणे ठेवण्यात आल्या आहेत. आता आपण चाललोय कोकणकड्याकडे. कोकणकड्याची वाट थोडीशी निसरटी. तर जय शिवराय मंडळी, आता आपण हरिश्चंद्रगड जो आपला केदारेश्वर मंदिर आहे, ज्या गुफा आहेत त्या सगळ्या बघितल्यात आणि आता आपण चाललोय कोकणकड्याकडे. आणि मी खूप एक्सायटेड आहे, कारण मी हरिश्चंद्रगडवर पहिल्यांदाच आले. आणि ही आपली गँग, आपल्यासोबत आज वैभव सर आहेत, वैभव सर साळुंके, त्यांनी खूप छान माहिती दिली, ती पण आपण बघणार आहोत. आता कोकणकड्यावरती जाऊन पण ते काही माहिती देणार आहेत. तर सोनकीचा आता सुरू झालाय आणि तुम्ही पाहू शकता हरिश्चंद्रगडावरती पण सोनकी बऱ्यापैकी प्रमाणात आलेली आहे. सोनकी आणि कुठलं असतं ते? तेरडा ना, तेरडा. आता तुम्ही पाहू शकता असंच रतनगडला पण वातावरण असेल. हरिश्चंद्रला भटक्यांची पंढरी असे म्हणतात आणि जो ट्रेकर आहे ना त्यांनी एकदा तरी इथं आलं पाहिजे. म्हणजे महाराजांचा इतिहास इथे एवढा नाही आहे, पण इथे जे स्थापत्यकला आहे, इथे जे मंदिर आहेत आणि इथं जे वातावरण आहे हे पाहण्यासाठी तर मला खूप छान वाटलं. आता आपण कोकणकडा पाहण्यासाठी चाललो आहे आणि माहिती कोकणकडा, चला तर पाहू कोकणकडा कसा दिसतो. पूर्ण धुकं आहे, आता आपल्याला कसा व्ह्यू भेटणार आहे बघू. पूर्ण धुकं आहे, धुक्यातून चाललं. कोकणकड्याचा व्ह्यू आहे हा, फॉग ही फॉग. तर आता आपण पोहोचलोय कोकणकडा येथे, पण तुम्ही पाहू शकता पूर्ण फॉग आहे.
हा मला शनिवार असतो, सीमा हाल करतात दरवेळेस.
मी पुन्हा येणार,
मी पुन्हा येणार, मी रताळे खाईन, मी चिक्की खाईन, पण मी पुन्हा येईन.
<laughs> तर आपल्यासोबत आज आहे छोटा ट्रेकर केदार. केदार, तर तुला कसा वाटला ट्रेक हा हरिश्चंद्रगड?
सोपं होता, पण काही अडचणी आल्या, पण मी पार करून आलो.
<laughs> अडचणी in the sense
बोल की.
म्हणजे तुला ओव्हरऑल कसा वाटला? म्हणजे तू केदारेश्वर मंदिर बघितलास, त्याच्यानंतर पुढे आला.
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर.
तुम्हाला कसा वाटला?
छान.
नेहमीच.
<laughs> खरे ट्रेकर इकडे बसलेत जे दमलेले आहेत. तर <laughs> तोंड हे करा, हे तोंड हे झाकू नको, चेहरे दाखवा. कसं वाटलं ट्रेक?
छान.
तुम्हाला हे आपला कोकणकडा पाहिला कसं वाटलं? म्हणजे धुक्यात आहे तरी पण आपण नंतर येऊ उन्हाळ्यामध्ये कोकणकडा पाहायला, ठीक आहे? <laughs> कोकणकड्यानं म्हणावं तसं दर्शन दिलं नाही, त्यामुळे आम्ही जेवलो वरतीच गडावरती. आणि आपल्याला ना एक गणपतीचं शिल्प बघायचं होतं, जे आपण येताना विसरलो होतो. ते 7 ते 8 फूट उंचीची एक तांत्रिक गणपतीची मूर्ती आहे आणि अतिशय देखणी आणि लक्षात राहण्यासारखी ही मूर्ती आहे. तर ती पाहून आम्ही गड उतरणार होतो. इथे प्रभू सर आपल्याला गणपतीविषयी काही माहिती सांगत आहेत की या 7 ते 8 फूट उंचीच्या गणपतीला तांत्रिक गणपती असं त्यावेळी संबोधलं जायचं. आता आपण रिटर्न चाललोय, आपली जर्नी रिटर्न टू होम. आपला आता हरिश्चंद्रगड ट्रेक सक्सेसफुली कम्प्लिटेड नाही झाला, कारण आता आपण अजून वरतीच आहे. आता आपण खाली जातोय, पण कोकणकडावर खूप फॉग होतं, त्यामुळे कोकणकडा म्हणावं तसं दर्शन दिलं नाही आहे. पण आपण नक्की येऊ परत. आपलं सह्याद्री आहे, आपण कुठे नाही जाणार आणि सह्याद्री कुठे नाही जाणार आहे. पण हा नजारा बघा मस्त.
आणि आज या ठिकाणी मी व्लॉग बनवत आहे.
तर गड उतरताना मला इंस्टाग्राम फॅमिलीमधले काही दोघंजण तिथे भेटले गडावरती. तर त्यांना मी इथे विचारते की तुमचा ट्रेक कसा झाला, कारण ते सेपरेट आले होते, तोच इथे विषय सुरू होता.
निजामशाहीच्या अस्तानंतर 1636मध्ये हा गड मुघलांच्या ताब्यात आला. 1670 दरम्यान महाराजांनी साल्हेरसोबत चावंड, जीवधन, हरिश्चंद्रगड सारखे अनेक किल्ले जिंकून घेतले. पुढे संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर याचा ताबा परत मुघलांकडे आला. त्यानंतर इंग्रजांनी हा गड 1818पर्यंत हा गड पेशव्यांच्या ताब्यात होता आणि त्यानंतर इंग्रजांनी हा गड आपल्या ताब्यात घेतला. अशा रीतीने आपला हरिश्चंद्र ट्रेक हा कंप्लीट झालेला आहे सक्सेसफुल. सकाळी अंधारात ट्रेक स्टार्ट केला होता, त्यामुळे एवढं काही दिसत नव्हतं, पण आता वातावरण क्लिअर झालं आहे, त्यामुळे आजूबाजूचे डोंगर, वॉटरफॉल्स वगैरे दिसत आहेत आणि छान आहे गाव, मला खूप आवडलं. आणि नेक्स्ट टाईम आपण कोकणकडा स्पेशली पाहण्यासाठी येऊ, जिथं आपल्याला पूर्ण कोकणकडा दिसेल स्पष्ट.
दरवेळेस ट्रेक झाल्यानंतर आमचं नारायणपूरमधलं फेमस हक्काचं ठिकाण फुडीज किचनमध्ये आम्ही फेमस नारायणगावची
मासवडी.
मासवडी आणि खायला आलो.
कशी वाटली?
एक नंबर, आमचं नेहमीचं ठिकाण.
खतरनाक खतरनाक ट्रेक, खतरनाक जेवण, खतरनाक वाईब्स, खतरनाक लोक.
जेवल्यानंतर जेवल्यानंतर भेट.
ह्यांचा फोकस जेवणार आहे, त्यामुळे ह्यांना थोडंसं बाजूला ठेवू. इकडे अजून ताटावरची माणसं उठत नाहीयेत. मासवडी संपली का?
मी सहा मासवड्या खाल्ल्या.
भाऊ, मी दोन खाल्ल्या, दोन नाही चार खाल्ल्या, त्यांनी दिली दोन. तर मंडळी, हरिश्चंद्रगड ट्रेक तुम्हाला कसा वाटला, हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन भटकंतीमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय, टेक केअर.